आपल्या आयुष्यात जर आपल्याला काही मोमेंटम करायचं असेल तर आपल्याला पण आपल्या इंद्रियांनी आपल्याला बिझनेस ज्याच्यावर लावायचं ना, देव पाहिजे देवावर लावा, गाडी पाहिजे गाडीवर लावा, घर पाहिजे घरावर लावा, 1 लाख पाहिजे 1 लाख लावा, फॉरेन पाहिजे फॉरेनवर लावा. म्हणजे म्हणतात ना, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभावे. म्हणजे भगवंताबद्दलच बोलायचंय, भगवंतालाच पाहिजे, त्यांच्याबद्दलच ऐकायचंय, त्यांच्यासाठीच करायचंय. अर्जुनाला पण सांगितलं होतं, अर्जुनाने विचारलं, भगवंता की तुझं जेव्हा वर्णन मला करायचंय, तू कोण आहे, तू कुठे आहे? तेव्हा कृष्णांनी सांगितलं, पृथ्वी पण मीच आहे, पाणी पण मीच आहे, अग्नी पण मीच आहे, हवा पण मीच आहे, आकाश पण मीच आहे, ब्रह्मांड मीच आहे. हे सगळं जे दिसतंय ना तुला, ते सगळं मीच आहे, तू माझ्यातच सामावलेला आहेस, हे भगवंत सांगतात. मग आज जर तुम्हाला ह्या स्तरावर जायचं असेल, एक मोठ्या लेवलला मुवमेंट करायची असेल, तर आज आजूबाजूला तुमचे मित्र, नातेवाईक, परिवार, परिस्थिती कशी का असाना, पण तुम्ही इंडिव्हिज्युअल आहेत, तुम्ही सेपरेट आहेत. तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पंगा घेऊन इथं आलात ना, तर मग जर आज एक दिवा पेटलाय ना, त्याला विझून देऊ नका.